सर, प्रश्न असा आहे की एकीकडे भाजप म्हणतंय की आव्हान करते की चारशे पार, तर तुम्हाला असं वाटतं आणि Maharashtra मध्ये ते लोक ते लोक असं म्हणताय ते लोक पंचेचाळीस जागा जे आहे ते लोक जिंकून येऊ शकतात, तर तुम्हाला काय वाटतंय?
नाही नाही Maharashtra मध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की अठ्ठेचाळीसपैकी पंचेचाळीस जागा मिळतील असं त्यांचं म्हणणं आहे. कारण मा यू पीनंतर Maharashtra हे दुसऱ्या क्रमांकाचं महत्त्वाचं राज्य आहे. यू पीमध्ये ऐंशी जागा आहेत, Maharashtra मध्ये अठ्ठेचाळीस जागा आहेत. पण कोणत्याही परिस्थितीमध्ये पंचेचाळीस जागा त्यांना मिळणार नाहीत. माझ्या अंदाजाप्रमाणे महाविकास आघाडीला साधारणपणे चोवीस ते पंचवीस जागा मिळतील आणि त्यांनाही सारखे तेवढ्याच जागा मिळू शकतील. पण बावीस, चोवीस किंवा पंचवीसपेक्षा किंवा चोवीसपेक्षा एकही जागा जास्त भारतीय जनता पक्षाला आणि त्यांच्या युतीला Maharashtra मध्ये मिळणार नाही. तर पंचेचाळीस जागा मिळण्याचा प्रश्नच नाही.
अजून एक प्रश्न असा आला आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आज जे आहे घोषणापत्र ते आता रिलीज केलं आहे आणि ह्याच्यामध्ये यांनी असं म्हटलं आहे की फार्मर्स किंवा एम एस पी आणि आणि कास्ट बेस्ड सेन्सस ते पण ते लोक करणार आहे, ह्या ह्यांच्या घोषणापत्रामध्ये असं लिहिलं आहे. तर तुमचं काय म्हणणं आहे, ते लोक खरोखर हे सगळे करतील?
मी कुठल्या एस पी म्हणजे शरद पवार, शरद पवार पक्ष, अजित पवार, मला अजित पवार अशा प्रकारचं डेअरिंग धारिष्ट करतील म्हणजे त्याच्यावर स्पष्ट भूमिका घेतलेली नाही भारतीय जनता पक्षाने.
नाही नाही, अजित पवार.
म्हणजे भारतीय जनता पक्षाचा कास्ट सेन्सस करायला पूर्णपणे विरोध आहे, कारण त्यांना नेमकी या देशातील मागासवर्गीयांची संख्या किती आहे हे मागासवर्गीयांना कळलं तर त्यांच्यामध्ये आपल्याला या देशातील सत्तेमध्ये कोणत्याही प्रकारचं स्थान नाही असं एक उद्रेक निर्माण होईल. आता ही भाजपची भूमिका असल्यामुळे आणि भाजप अजित पवार गटाची इच्छा, त्यांच्या त्यांच्या पक्षाची इच्छा, त्यांची मागणी होती दहा सीटची, त्यांना त्यांनी फक्त चार जागा दिल्या, म्हणजे सहा जागा त्यांच्या कमी केल्या. अशी परिस्थिती असताना जी भूमिका मुळामध्ये भारतीय जनतेला पक्षाला मान्य नाही ती भूमिका अजित पवार प्रत्यक्षामध्ये घेऊ शकतील का याच्याविषयी मला शंका वाटते. किंबहुना ते घेणार घेऊ शकणार नाहीत असं माझं मत आहे.